गुरुपौर्णिमा येत्या 10 जुलै 2025ला हे सर्वांनाच माहीत असेल. आपल्या सर्व स्वामी भक्तांचा मोठा व महत्त्वाचा दिवस. गुरुपौर्णिमा ही गुरुबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस असतो. प्रत्येकाचा कोणी ना कोणी गुरु असतो आणि असावाच. आपले पहिले गुरु आपले आई वडील, नंतर प्रत्येक क्षेत्रात प्रत्येकाचे गुरु असतात आणि सगळ्यांचे करता करविता स्वामी हे सर्वांचे मोठे गुरु. ज्याच्या मुखात स्वामी नाम, ज्यांना स्वामी अखंड जपतात, मग त्याच गुरुप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा. ही गुरुपौर्णिमा कधी लागते तर बुधवारी उत्तरात्री म्हणजे गुरुवारी उजडता दिवस आणि बुधवारची रात्र जेव्हा संपते आणि दिवस गुरुवारचा उजडतो तेव्हा पहाटे 1:37 ही पौर्णिमा लागणार आहे. ती गुरुवारी उत्तरात्री म्हणजेच गुरुवारची रात्र जेव्हा संपते आणि दुसऱ्या दिवशीची पहाट होते तेव्हा 2:07 संपणार आहे. म्हणजेच गुरुवारी दिवसभर पौर्णिमेचा असणार आहे. आणि महत्त्वाचा म्हणजे गुरुवार हा गुरूंचा वार, जसा की सुवर्णयोग आलेला आहे. जेवढ्या सेवा कराल तेवढ्या कमी. तसेच सत्यनारायण गुरुवारीच करायचा आहे. तर आपण गुरुपौर्णिमा कशी साजरी करायची, तसेच महाराजांच्या मूर्तीवर, फोटोवर अभिषेक कसा करायचा हे आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. गुरुवारी शुचिर्भूत होऊन तुमचं सर्व आवरून मूर्तीवर अभिषेक करावा किंवा तुम्ही पहाटेपासून कधीही अभिषेक करा. तसेच मुख्य दरवाजावर हळदीचं लेपन करावे. शक्य असेल तर पिवळे वस्त्र परिधान करा. फक्त काळा रंग त्या दिवशी टाळा. तसेच मूर्तीवर अभिषेक करताना तुम्हाला सर्वप्रथम अभिषेक करायच्या आधी एक वेळा स्वामी स्तवन म्हणायचं आहे. हे म्हणून झाल्यानंतर तुम्हाला ताम्हणामध्ये मूर्ती घ्यायची आहे. मूर्ती घेऊन झाल्यानंतर अभिषेक करताना तुम्हाला गणपती अथर्व शीर्ष म्हणत अभिषेक करायचा आहे. तसेच तुम्ही अभिषेक पाण्याने, तुपाने, दुधाने, दह्याने, हळदीने कशानेही करू शकता. अथर्व शीर्षम झाल्यावर 16 वेळा पुरुष सूक्त म्हणायचं आहे. शक्य नसेल तर एकदा म्हणा. एक वेळा श्री सूक्त म्हणायचं आहे. एक वेळा पवमार सूक्त म्हणायचं आहे. तसेच रामरक्षा म्हणायची आहे. फलश्रुती म्हणायची काहीही गरज नाही. 1 ते 9 ओव्यांपर्यंत म्हणेल तरी चालेल. हे सगळं झाल्यावर मूर्ती ताम्हणातून काढून स्वच्छ वस्त्राने पुसून घ्या. तसेच त्या देव्हाऱ्यात जिथे होते त्या जागेवर ठेवा. नंतर ही नथ तर असेल तर ते लावा, वस्त्र घाला, फुलं अर्पण करा. हे सर्व करताना स्वामी समर्थ नामाचा जप करा, अष्टगंध लावा. अशा प्रकारे तुमची पूजा होईल. आणि जर मूर्तीचं हे सर्व झालं, फोटो असेल तर स्वच्छ पाण्याने किंवा गंगाजल घेऊन पुसून घ्या. नंतर ज्या सेवा तुम्हाला अभिषेक करताना करावयाच्या होत्या, सांगितल्या होत्या, त्या सर्वांची तुम्ही या मूर्तीवरती पठण करा. हे सर्व करून झाल्यावर आरती करा. अशा प्रकारे तुमची अभिषेक होईल, पूजा होईल. महाराजांना नैवेद्य अर्पण करा. तुमच्या याने काहीही करा, तुम्ही शक्य असेल ते करा. महाराजांना आवडीचे म्हणाल तर पुरणपोळी, बेसन लाडू, कोणतीही खीर, दूध, साखर, केळी, श्रावणी म्हणजेच घेवड्याच्या शेंगा, शिरा, तुम्हाला शक्य असेल ते अर्पण करा. तसेच तुम्हाला शक्य तेवढे नामस्मरण करा. तसेच जर सुतक, विटाळ, मासिक धर्म असेल तर स्वामीचरित्र सारामृतचे श्रवण करा, नामस्मरण करा स्वामींचे व घरातल्या कोणाकडूनही मूर्तीवर फक्त अभिषेक करून घ्या.
स्वामींपर्यंत सर्व काही पोहोचेल. त्या काळात फक्त सेवा श्रवण करा. तर अशा प्रकारे आपण गुरुपौर्णिमेला कोणत्या सेवा करायच्या आहेत, अभिषेक कशा प्रकारे करायचा आहे हे पाहिलं आहे या व्हिडिओमध्ये. आणि एक महत्त्वाची गोष्ट मला तुमच्याशी बोलायची आहे ती म्हणजे या व्हिडिओच्या साहाय्याने मी जे तुमच्याशी माझे मत मांडते ते जे मला योग्य वाटते, जे योग्य आहे ते, परंतु प्रत्येकाच्या मतावर रूढी परंपरेप्रमाणे ते वेगळे पण असेल. माझंच खरं असं मी म्हणत नाही, ते तुमच्या मतावर, तुमच्या इच्छेवर, तुमच्या परंपरेवरती डिपेंड आहे. त्यामुळे तुम्हाला जे पटेल ते करा, नसेल ते सोडून द्या, ते तुमच्या मताप्रमाणे करा. मला एवढेच बोलायचं होते. तर अशा प्रकारे अशाच नवनवीन व्हिडिओसाठी अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.